नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक.
आज बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण जगभरातून टीका होत आहे. या पार्श्वभूमीवर संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून अटक करण्यात आली आहे. या घटनेचा आणि बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून अक्कलकोट सकल हिंदू समाजाच्या वतीने तहसीलदारांना लेखी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी बोलताना समाजसेवक तम्मा शेळके यांनी बांगलादेशमध्ये गेल्या ऑगस्ट महिन्यापासून पन्नास जिल्ह्यातील हिंदू समाजावर अत्याचार होऊन दोन हजार पेक्षा अधिक जातीय हल्ले झाले आहेत. यामध्ये हिंदूंची घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय, हिंदू समाजाची मंदिरे यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. या दरम्यान हल्ल्यामध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरे आणि व्यवसाय जळून उद्ध्वस्त करून बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू समाजाला रस्त्यावर आणले आहे. हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात आले आहेत. बांगलादेशमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेली आहे की हिंदू महिलांवर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटनाही पुढे आल्या आहेत. बांगलादेशमध्ये या घटना घडत असताना बांगलादेशचे लष्कर स्वतः त्या अत्याचारांना सहकार्य करत असल्याचे उघडकीस आले आहे. बांगलादेशातील नागरी सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्य संस्थाच अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारास सहाय्य करताना समोर आल्याने संपूर्ण जगभरातील मानव अधिकार संस्थांनी चिंता व्यक्त केली आहे. ही कटकारस्थाने थांबवण्याचे प्रयत्न झाले नाही तर संपूर्ण हिंदू समाजाचे बांगलादेशातील अस्तित्व धोक्यात येईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. बांगलादेशातील हिंदूंच्या मानव अधिकाराचे संरक्षण करणे आणि मानव अधिकारांच्या बाजूने उभे राहणे आपल्या राष्ट्राचे आणि राष्ट्रातील नागरिकांचे कर्तव्य आहे. आज भारताने एक राष्ट्र म्हणून बांगलादेशमध्ये असुरक्षित असलेल्या हिंदूंना मानव अधिकारांचे संरक्षण मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत अशी भावना भारतातील हिंदू समाजाची आणि मानव अधिकार याला समर्थन करणाऱ्या नागरिकांची आहे. आज आपल्या माध्यमातून सकल हिंदू समाज अक्कलकोटच्या वतीने भारतीय राज्य शासनाला आमच्या भावना पोहोचवू इच्छितो की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर हिंदू संरक्षण समितीची योग्य अशी भूमिका घ्यावी आणि अल्पसंख्याक हिंदू हितार्थ योग्य पावले उचलण्याची त्वरित अंमलबजावणी करावी. याकरता अक्कलकोट सकल हिंदू समाजाच्या वतीने लेखी निवेदन दिले असल्याचे मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नायब तहसीलदार विकास पवार, भीमराव साठे, संतोष वगाले, सुशील हिरसकर, प्रितीश किलजे, संतोष पत्तरगे, ऋषिकेश लोणारी, प्रवीण घाटगे, संजय किणीकर स्वामी, राहुल वाडे, मदन राठोड गुरुमाळी, महेश जोजन, श्रीशैल गवंडी, संजय जमादार, काशीद सर, नितीन मनोळी, महेश झंपले, भागेश चुंगीकर, प्रसाद मंगळुरे, अंबादास सुतार यांच्यासह हिंदू नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपलेला आहे आणि नवीन अधिवेशन आता अ, हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. हिंदू रस्त्यावरती उतरलेले आहेत, काय नेमकी भूमिका आणि विधानसभेच्या अधिवेशनात काय
सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू न्याय यात्रेचं आयोजन संपूर्ण राज्यभर असेल, भारतभर करण्यात येत आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर ज्या पद्धतीने अत्याचार केले जात आहेत, हिंदूंची हत्या केली जात आहे, त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. प्रत्येक शहरात अशा पद्धतीचे न्याय यात्रा आयोजन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे.
आज नेमकं काय मागणी या निवेदनामध्ये करण्यात येते, काय सांगा?
संरक्षण मिळावं, हिंदूंना टार्गेट करून हत्या केली जाते, त्यासाठी परराष्ट्र खात्याकडनं बांगलादेशशी बोलणं करून त्यांना समज देण्यात यावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा करून हिंदूंना संरक्षण मिळावे यासाठी मागणी करण्यात येते आहे.
अधिवेशनात आपण काही या संदर्भात बोलणार आहात का? आपल्या बाजूने?
नक्कीच हिवाळी अधिवेशनमध्ये याबाबत बोलणार आहोत. हे करून कालचं जे अधिवेशन होतं ते विशेष अधिवेशन केवळ आमदारांच्या शपथविधीसाठी होतं आणि राज्यपालाच्या अभिभाषणासाठी होतं. सोळा तारखेला नागपूरला अधिवेशन आहे, त्यामध्ये याबद्दल आवाज उठवणार आहोत.
सकल हिंदू समाजाकडनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये न्याययात्रा जाहीर केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं, शहरातनं, जिल्ह्यातनं, गावातनं आपल्या हिंदू बांगलादेशातील हिंदूंना न्याय देण्यासाठी सर्व रस्त्यावर उतरले आहेत. कारण की बांगलादेशामध्ये कुठलेही मराठा म्हणून किंवा दलित म्हणून किंवा इतर जाती म्हणून त्यांना मारलं जात नाही, फक्त हिंदू म्हणून त्यांना तिथं मारलं जात आहे. पण आपण हिंदू म्हणून इथं एकत्र यावं, या हिंदू एका शब्दावर आपण सर्वांनी रा पक्षभेद, राष्ट्र, जातीभेद सर्वांना गाडून सर्वजण एकत्र इथं आलेले आहेत. आणि आपण नरेंद्र मोदींना मागणी करत आहोत की तिथल्या हिंदूंना न्याय द्या, सुरक्षित ठेवा आणि परत भारतामध्ये एन आर सी लागू करा. एन आर सी लागू केलं तर इथल्या बांगलादेशांना आपण हुडकून हुडकून काढून बडवून त्यांना त्यांच्या देशात पाठवू. यासाठी आम्ही न्याययात्रेचं आयोजन केलेलं आहे.